दुसरा एक प्रश्न असा आहे, आम्ही पाहतो की आता हदगाव विधानसभेपासून नागेश पाटील आष्टीकर म्हणले की एक चांगला अ, मजबूत शिवसैनिक, आक्रमक शिवसैनिक, पण आमदार प्रज्ञा सातव यांनी तुम्हाला तो कोणते रिमोट कंट्रोल चालवते असा आरोप केला.
असू द्या हो, जाऊ द्या त्यांना, काय ते काय ते काय म्हणलं त्याच्या का प्रत्येक गोष्टीचं मी उत्तर देऊ बसणार आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता. हिंगोलीच्या लोहरा भागातील लोहरा गा- गाव भागातील तलाव देखील फुटला होता. त्यामुळे जनजीवन हिंगोलीकरांचं विस्कळीत झालं होतं आणि आज नागेश पाटील आष्टीकर जे हिंगोली लोकसभेचे खासदार आहेत त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन भेटी दिल्या, त्यांची त्यांचे सांत्वन सांत्वन देखील केले. अ, दादा, आज भेट दिली आहे, काय परिस्थिती आहे नेमकी त्या ठिकाणी? मोठ्या प्रमाणात अ, पाऊस देखील पडला होता आणि डेपो देखील लाईनचे सुद्धा वाहून गेले असं कळते.
हो, तिथं खूप नुकसान झालेलं आहे लोहरा भागामध्ये किंवा मग त्याच्या खाली परसुना असेल किंवा पिंपळदरी असेल, या भागामधले जे काही धरणाच्या खालची गावं होती त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आणि खूप लोकांच्या शेतीला शेती पूर्ण म्हणजे त्याच्यात माती राहिलीच नाही. पुष्कळ जागी गोटे खाली याच्यापासून येऊन घरामध्ये सुद्धा नुकसान झालं, रोडचं सुद्धा रोडवर सुद्धा गोटे आलेत, जनावरं काही वाहून गेलेत, काही जण जे शेतामध्ये राहत होते शेतकरी त्यांचे घरं वाहून गेलेत. त्यामुळं खूप मोठं नुकसान आहे आणि त्याचा पूर्ण आज आम्ही सखोल त्याच्यावर चर्चा करून सर्व प्रशासकीय अधिकाऱ्याला घेऊन आम्ही तिथं गेलो होतो आणि सगळ्याचे सर्वे व्यवस्थित होतील, त्या त्या कॅटेगरीमध्ये होतील याची आम्ही काळजी घेऊ.
अ, पीक विम्याचा देखील महत्वाचा प्रश्न आहे. एक लाख बहात्तर हजार शेतकऱ्यांना अजून देखील पीक विमा भेटला नाही अशी माहिती मिळते. अ, शेतकरी प्रतीक्षेत आहेत पीक विम्याच्या. दुबार पेरणीचं देखील संकट होतं यावेळेस. काही भागात पाऊस झालाय, काही भागात झाला नाही. दोनशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस झालाय आणि धरण देखील काय अवस्था आहे माहिती.
तर त्याच्याशी आत्ताच त्या विषयावर आम्ही कलेक्टर साहेबांसोबत चर्चा करून आलो. त्यांची विशी चालू होती, फार काही वेळ आमच्याकडे घेतला नाही, पण त्यांनी टिपणी लिहून घेऊन मला सखोल त्याच्यावरचा पूर्ण अभ्यास करून सांगतो म्हणून सांगितलंय. त्यामुळं आमची करडी नजर आहे पीक विम्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा मग जे काही खरडलेले लोक खरडलेल्या जमिनी असतील ज्यांच्या त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असेल त्यांना शासकीय मदत मिळू देईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि आमची करडी नजर त्यांच्याकडे आहे.
अ, खाजगी पीक विमा कंपन्या देखील अ, ता- तांत्रिक अडचणी देखील येत आहेत शेतकऱ्यांना. जी स्कीम होती एक रुपया पीक विम्याची, त्यामध्ये तांत्रिक अडचणी शेतकऱ्यांना येत आहेत, त्याच्यावर काही लक्ष वगैरे देणार आहात का? कारण शेतकरी आता ती स्कीम वापरते सर.
मी कलेक्टर साहेबांशी आजच त्याच्यावर चर्चा केली आणि एखादी बैठक त्या विषयावर लावून घेऊन आत्ताची सध्याची स्थिती काय आहे आणि काय म्हणजे करणं अपेक्षित आहे याच्याबद्दल लवकरच आपल्याला सांगतो.
औंढा नागनाथ तालुक्यात अ, वगरवाडी एक गाव आहे, त्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेची अत्यंत बिकट अवस्था आहे. एका खोलीमध्ये तीन तीन वर्ग भरतायत, अंगणवाडीला अ, घोशीनं सगळं उकरून टाकले, काही लक्ष द्यावं.
एका जागी नाही, बऱ्याच जागी प्रकार आहे. आता आम्ही याला दिग्रस वाणीला गेलो होतो, येता आता दिग्रस वाणीला सगळे आमच्या गावकऱ्यांनी थांबवलं होतं. आठवी पसरोग शाळा आहे, चारच खोल्या आता, त्यामुळं अशी परिस्थिती सगळीकडेच आहे जवळपास.
शासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. आमचं काम आहे, आम्ही आता सध्याला विरोधी पक्षात आहोत, आम्ही त्यांना रेटा लावणं चालू आहे. बाकीचं बघू काय करता येण्यासारखं आहे ते.
थोडा एक वेगळा प्रश्न आहे. निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये आपण प्रज्ञा सातव जे आमदार आहेत त्यांना सांभाळून घेतलं होतं की आमच्या सोबत येणार, आम्ही ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न केले होते आमच्या सोबत आहेत, येतील येतील, पण तो शब्द त्यांनी आता पकडून धरलाय. तो तुम्हाला म्हणतायत की मी प्रचारात सामील होते, आमचं एक सेटअप ठरलं होतं की कसा प्रचार करायचा, काय करायचं.
त्यांचं काय ठरलं असेल मला माहिती नाही, पण आम्हाला असं अपेक्षित होतं की ते मागच्या चार पाच दिवस तरी येतील, सोबत राहतील. पॉझिटिव्हनेस होतं की बाबा येतील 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 येतील, पण ते काय आल्या नाही. काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी आघाडीचं काम केलं, त्यांच्यासोबत कोणीही कार्यकर्ता शिल्लक राहिला नव्हता. त्यांनी पुष्कळ जणाला थांबवलं होतं, पण कोणी थांबलं नाही, कारण सगळ्यालाच आघाडीची चिंता होती, ही सीट काढण्याची चिंता होती. पण मॅडम मॅडमनं काही आघाडीचं काम केलं नाही हे मी आजही सांगेन.
दुसरा एक प्रश्न असा आहे, आम्ही पाहतो की आता हदगाव विधानसभेपासून नागेश पाटील आष्टीकर म्हणले की एक चांगला मजबूत शिवसैनिक, आक्रमक शिवसैनिक, पण आमदार प्रज्ञा सातव यांनी तुम्हाला तो कोणतरी रिमोट कंट्रोल चालवते असा आरोप केला.
असू द्या, हो जाऊ द्या, त्यांना काय ते काय ते काय म्हणलं त्याच्या का प्रत्येक गोष्टीचं मी उत्तर देऊ बसणार आहे का? रिमोट कंट्रोल त्यांना कोण रिमोट आहे वाटतं काय, मला काय माहिती आहे त्यांचा रिमोट कुठून आहे काय नाही मला तरी काय माहिती.
एकदम असा घणाघातच करणं
नाही, ते काय घणाघात आहे का ते काय ते काय ते काहीतरी म्हणजे बोलायचं म्हणून बोलत असतील. त्यांना वाटत असेल की त्यांच्या काँग्रेसमधल्या कोणीतरी माणसांना असं मला म्हणायला लावलं, करायला लावलं. मी त्यांच्यापेक्षा सिनियर आहे, मी काय मी ज्युनियर थोडीच आहे, मी त्यांच्याही पेक्षा सिनियर आहे.
त्यांचं
मी त्यांच्या अगोदर आमदार होतो, मी आता खासदार आहे. त्यामुळं त्यांनी आम्हाला सांगायची काही आवश्यकता नाही आहे. माझा कोणी रिमोट करायला नाही आहे. माझी तिसरी पिढी राजकारणामध्ये आहे, त्यांची दुसरी तिसरी पिढी राजकारणामध्ये आहे, पण त्यांनी असं आमच्यासारख्याला असं म्हणणं ठीक नाही आहे. आणि त्यांनाही चांगलं माहिती आहे की त्यांनी आमचं काम केलं नाही आहे. सगळ्या जनतेला माहिती आहे की त्यांनी आघाडीचं काम केलं नाही आहे. पण आता कसं आहे की उमेदवारी मिळाली, निवडूनही आले, आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो, मी तुमच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन करतो, पण आघाडीचं काम त्यांनी केलं नाही म्हणजे नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो हे होते नागेश पाटील आष्टीकर. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.